भूसंपादनाचा वाढीव मोबदला मिळवून देतो म्हणणाऱ्यांना बळी पडू नका, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
सोलापूर उस्मानाबाद रेल्वे मार्ग भूसंपादन, संत तुकाराम पालखी महामार्ग, सुरत चेन्नई महामार्ग आणि अन्य प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं प्रक्रिया सुरू आहे. या सर्व भूसंपादनाचा वाढीव मोबदला मिळवून देतो असं काही लोकांकडून शेतकऱ्यांना चुकीची माहिती दिली जात आहे किंवा वाढीव मोबदल्याचं आमिष दाखवलं जात आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोलापूर उस्मानाबाद रेल्वे मार्ग, सुरत चेन्नई महामार्ग भूसंपादन प्रक्रियेत शासकीय नियमाप्रमाणे जो मोबदला देय आहे तोच मोबदला मिळणार आहे. तरी शेतकऱ्यांनी वाढीव मोबदला मिळवून देतो म्हणणाऱ्यांच्या भूलथापांना संबंधितांनी बळी पडू नये असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. जिल्ह्यातील कोणत्याही शेतकऱ्यांची अशी फसवणूक करणाऱ्या संबंधित लोकांविषयी तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालयातील दूरध्वनी क्रमांकावर तक्रार नोंदवावी असं आवाहन देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या किंवा चुकीची माहिती देणाऱ्या व्यक्तीविरोधात प्रशासनाच्या वतीनं कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे.